मुंबईतील शिवसेना भवन समोरील एक बॅनर सध्या राजकारणात चर्चेचा विषय ठरलाय, कारण या बॅनरवरती आता दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील राजकारणाचा चिखल झालाय, मराठी माणूस द्विधा मनस्थितीत आहे. अशा वेळी राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं, मराठी माणूस आपली वाट पाहत आहे, असा मजकूर शिवसेना भवनासमोर लागलेल्या बॅनरवर आहे. जनतेच्या बऱ्याच अपेक्षा आहेत. दीर्घकालीन वादाच्या पार्श्वभूमीमध्ये असलेले शिवसेना आणि मनसे पक्ष जनतेच्या मागणीवर एकत्र येतील का, हा प्रश्न उपस्थित होतोय. मोहोळचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार राजू खरे यांनी पंढरपुरात केलेली बॅनरबाजी चर्चेत आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या स्वागताचे मोठमोठे बॅनर पंढरपुरात झळकू लागलेत. हे बॅनर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मोहोळचे आमदार राजू खरे यांनी लावलेत. त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय चर्चांना उधाण आलंय. आमदार राजू खरे हे शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडून आले असले तरी ते मूळचे शिवसैनिक आहेत. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी थेट शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करून उमेदवारी मिळवली आणि ते निवडून देखील आले. निवडून आल्यानंतर मात्र त्यांची शिवसेना शिंदे गटाशी अधिक जवळीक वाढल्याचं वेळोवेळी दिसून आलंय. त्यानंतर आता थेट रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या स्वागताचे बॅनर झळकल्याने राजकीय तर्कवितर्कांना उधाण आलंय. पुणे शहरातील विविध भागात दुचाकीस्वार चोरट्यांनी धुडगूस घातला असून पादचारी ज्येष्ठ महिलांचे दागिने हिसकावण्याच्या घटनांचा आलेख दिवसेंदिवस वाढत चाललाय. एकीकडे दागिने हिसकावण्याच्या घटनांमुळे नागरिक त्रस्त असताना पोलिसांनी मात्र दुचाकीस्वार चोरट्यांपुढे हात टेकल्याची चर्चा नागरिकांमध्ये होतीये. वेगवेगळ्या घटनेत चोरट्यांनी ज्येष्ठ महिलांचे 4.5 लाख रुपयांचे दागिने हिसकावून नेलेत. गजबजलेल्या भवानीपेठ, एरंडवणे, वारजे, चतुर्शृंगी भागात ज्येष्ठ महिलांचे दागिने हिसकावण्याच्या घटना घडल्यात. दिवसेंदिवस लूटमारीच्या घटनांचा आलेख वाढत असतानाही पोलीस सुस्त असल्याचं दिसून येत आहे. दुचाकीस्वार चोरटे शिरजोर झाले असून पोलिसांनी हात टेकल्याचं नागरिकांकडून बोललं जात आहे. राज्यात महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दरवर्षी एकदाच झाली पाहिजे. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर PSI पदी थेट नियुक्ती झाली पाहिजे. पैलवान शिवराज राक्षे आणि पैलवान महेंद्र गायकवाड यांच्यावरील 3 वर्षाची बंदी हटवण्यात यावी आणि राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धांमध्ये पैलवानांची डोपिंग टेस्ट झाली पाहिजे, अशा अनेक मागण्यांसाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांचे एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण आज करण्यात येत आहे.
आज महाराष्ट्रामध्ये 2025 सालात जवळजवळ 4 महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रामध्ये होणार आहेत, जे व खरोखर वर्षाला एक महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे. आज एका वर्षात 4 महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. ज्या महाराष्ट्र केसरी पदामध्ये जे वजन होतं, एक वलय होतं, ते ह्या दोन्ही संघटनेच्या वादामध्ये कुठंतरी कमी व्हायला लागले. 4-4 महाराष्ट्र केसरी, त्याचबरोबर युवा महाराष्ट्र केसरी, कुमार महाराष्ट्र केसरी, ग्रीकोरोमनचा महाराष्ट्र केसरी, महिला महाराष्ट्र केसरी, म्हणजे ह्या महाराष्ट्र केसरी पदाचा खेळ लावला या संघटनांनी. म्हणून या संघटना दोन्ही समन्वयानं जर एक होऊन जर एक महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेत असतील तर ठीक, तर सरकारनं ह्यात लक्ष घालून सरकारनं ह्यावर नियंत्रण ठेवून सरकारची कमिटी नेमून राज्यामध्ये एक महाराष्ट्र केसरी दरवर्षी झाली पाहिजे. एक राज्य एक खेळ एक संघटना ही निविदा शासनानं काढली पाहिजे की जे या पद्धतीनं कुस्ती क्षेत्राला जी कीड लागलेली आहे संघटनेच्या वादाची, त्याच पद्धतीनं अनेक खेळामध्ये ही कीड लागलेली आहे. त्यामुळे शासनानं ही शासनासाठी 5 मिनिटाचं काम आहे, एक राज्य एक खेळ एक संघटना ही निविदा काढावी. त्याच पद्धतीने महाराष्ट्र केसरी विजेत्याला आयोजकानं, सरकारनं नाही, आयोजकानं 1 कोटी रुपयाचं बक्षीस दिलं पाहिजे. त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं 3 वेळा महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर DYSP पदी थेट नियुक्ती होती, त्याच पद्धतीने एक वेळा महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर PSI पदी जर नियुक्ती झाली पाहिजे. शिवराज राक्षे, महेंद्र गायकवाड यांच्यावरची 3 वर्षाची बंदी उठली पाहिजे आणि राज्य राष्ट्रीय स्पर्धांमध्ये जात असताना पैलवानांची डोपिंग टेस्ट झाली पाहिजे. ज्या पद्धतीनं सगळेच खेळ डोपिंगच्या विळख्यात अडकले त्या पद्धतीनं कुस्ती क्षेत्रसुद्धा अडकले, त्यामुळे त्यासाठी शासनाच्या वतीनं डोपिंग टेस्ट झाली पाहिजे, जेणेकरून पैलवान ज्या डोपिंगमध्ये अडकलेत ते त्यातनं बाहेर निघतील. ह्या प्रमुख माझ्या 6 मागण्या आहेत. मी 1 तारखेपर्यंत सरकारचं माझ्या उत्तराची मी वाट बघतो आणि मला अपेक्षा सरकारचं उत्तर मिळेल मला. नाहीतर 1 तारखेनंतर राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब ह्या 5 प्रमुख नेत्यांना भेटून 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत ह्या 5 प्रमुख नेत्यांना भेटून 5 तारखेनंतर मंत्रालयापुढं आमरण उपोषणाला मी बसणार आहे. कारण आज जे काही मी आज आहे ते कुस्तीमुळे आहे. ज्या कुस्तीसाठी माझा जीव जरी गेला तरी मला त्याची पर्वा नाही. त्यामुळे मी मंत्रालयापुढं 20 ते 25 महाराष्ट्र केसरी व त्यांच्या गदा घेऊन तिथं बसणार आणि हिंद केसरी घेऊन बसणार आणि त्या हिंद केसरी महाराष्ट्र केसरीच्या गदा शासनानं जमा करून घ्याव्यात. कारण ह्या महाराष्ट्र केसरी पदाची तुम्ही किंमत तुमच्या मुळात गेलेली आहे असं मी म्हणेन स्पष्ट. आणि तुम्ही ह्या गदा जमा करून घ्या आणि आम्ही आमरण उपोषण करणार की ह्या दोन्ही महाराष्ट्र केसरींच्या 2 महाराष्ट्र केसरीवर तोडगा निघावा म्हणून.
धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पळासनेर परिसरात एका सराईत मोटारसायकल चोरट्याला 10 मोटारसायकलींसह अटक केली आहे. पोलिसांनी गमदास उर्फ गमा देवराम भील या सराईत चोरट्याला बेड्या ठोकत त्याच्याकडून 3,25,000 रुपये किमतीच्या चोरीच्या 10 मोटारसायकली जप्त केल्या आहेत.
शिरपूर तालुक्यातील हाडाखेड येथून दीपक नंदू वंजारी यांची चोरी केलेली हिरो कंपनीची मोटारसायकल आणि इतर गुन्ह्यांचा तपास करत असताना धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने गुप्त माहितीच्या आधारे पळासनेर परिसरातून गमदासला ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुलीही दिली आहे. धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकाने ही यशस्वी कामगिरी केली आहे.
LCB आमचे PI Shriram Pawar आणि त्यांच्या टीमला खात्रीशीर माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती शिरपूरमधून, शिरपूर तालुक्याच्या हद्दीमध्ये एक राहणारा आरोपी आहे, ज्याचं नाव आहे गमादास उर्फ गमा देवराव भिल, याच्याकडून एकूण 10 मोटरसायकल्स त्या ठिकाणी सीज करण्यात आलेले आहेत. त्या 10 मोटरसायकलपैकी जवळपास एक त्याच्यामध्ये यामाची चांगली मोठी गाडी आहे आणि प्लस इतर 10, एकूण 9 अशा पद्धतीने एकूण 3,25,000 रुपयाचा मुद्देमाल आहे. आणि याच्यामध्ये काही ठिकाणी पोलीस स्टेशन्सला बहुतांश याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. जिथं गुन्हे दाखल नाही आहेत त्याच्यामध्ये पण त्याची इतर माहिती घेण्याचं काम सुरू आहे. आमचं सर्व नागरिकांना देखील आव्हान आहे की या निमित्तानं जर कोणाच्या आपल्या मोटरसायकलच्या चोरीच्या आहेत त्या जर का त्या ठिकाणी याच्यामध्ये असतील तर त्याची देखील शहानिशा करायची आहे आणि त्या संदर्भात आपण पोलिसांशी संपर्क साधायचा आहे. बाकी या चांगल्या कामगिरीबद्दल पोलीस निरीक्षक LCB आणि त्यांची सर्व टीम यांचा मी कौतुक करतो.